तर बेसिकली मधुमेह, रक्तदाब ह्या ज्या दोन आजार आहेत हे एकमेकासोबत चालणारे आजार आहेत. ज्यांना मधुमेह आहे, ज्यांच्या फॅमिलीमध्ये मधुमेह किंवा उच्च रक्तदाबाची हिस्ट्री आहे, आईवडिलांना हिस्ट्री आहे, त्यांना मधुमेह किंवा उच्च रक्तदाब होण्याची शक्यता जास्त असते. तर अशा रुग्णांनी पहिलेपासूनच हे आजार होऊच नये याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. उच्च रक्तदाबाचं मेन कारण जे आहे ते मीठ जास्त खाणं, सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे बसून काम करणं किंवा स्ट्रेस, ही काही महत्त्वाचे घटक आहेत ज्यामुळे उच्च रक्तदाब होऊ शकतो. तर म्हणजे रक्तामधली शुगरची जी लेवल आहे ती मर्यादेपेक्षा जास्त वाढणं, त्याला मधुमेह असं म्हणतात. जर एखाद्या पेशंटचा उपाशीपोटीची जी शुगर आहे ती 100पेक्षा जास्त असेल किंवा जेवण केल्यानंतरची जी शुगर आहे ती 200पेक्षा जास्त असेल आणि HbA1c म्हणजे 3 महिन्याची रँडम शुगर असते, 3 महिन्याची ॲव्हरेज शुगर असते, जर HbA1cची व्हॅल्यू 6.5पेक्षा जास्त असेल तर त्या रुग्णांना आपण मधुमेह असं संबोधित करतो. बेसिकली मधुमेह हा जो आजार आहे ह्या आजाराची लक्षणं लवकर दिसत नाहीत. 90% लोकांमध्ये काहीच लक्षणं दिसत नाहीत. फक्त 10% लोकांमध्ये वारंवार लघवी होणं, जास्त भूक लागणं, जास्त तहान लागणं किंवा चालल्यानंतर दम लागणं, अचानक वजन कमी होणं, जखमा भरून न येणं, डोळ्याला दिसायला स्पष्ट न दिसणं, ह्या सर्व गोष्टी 10% लोकांमध्ये दिसून येतात. खूप जास्त शुगर झाल्याच्या नंतरच त्याचं लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. त्यामुळं मधुमेह आजार असा आहे की तो लवकर निदान करणं त्याचं खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळं त्याच्या होणारे जे कॉम्प्लिकेशन आहेत ते आपण टाळू शकतो.
आज स्वतंत्र दिनानिमित्त केअर फॉर you या क्लिनिकमध्ये आज बघतोय आपण मोफत अशा आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये CBC, TSH, lipid, ECG, random sugar, HbA1c यासारख्या ज्या काही टेस्ट असतात त्या टेस्टचं मार्गदर्शनही करण्यात आलं होतं आणि मोफत अशा या सर्व चाचण्या करून घेण्यात आल्या होत्या. आपण बघतो या आरोग्य अशा शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज नागरिकांची गर्दी आपल्याला बघायला मिळाली. नागरिकांनी या सर्व ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधेचाही लाभ घेण्यात आला. ह्या टेस्ट झाल्यानंतर, जे काही शिबिर झाल्यानंतर डॉक्टरांनी मार्गदर्शनही केल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. या सर्व तपासण्यांना जो काही खर्च येतो तो सर्व अल्प दरात या क्लिनिकमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये आपण बघतो आहे मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयाचे आजार, थायरॉइड, रक्तासंबंधित सर्व समस्या, त्याच पद्धतीने दातांवरील ज्या अत्याधुनिक उपचार आहेत, संसर्गजन्य आजार आहेत, फ्लू असेल, व्हायरल इन्फेक्शन, अस्थमा, ॲलर्जी आणि फुफ्फुसांचे आजार, ॲसिडिटी, संधिवात, लठ्ठपणा, कावीळ आणि पचनसंस्था, त्याच पद्धतीने प्रतिबंधात्मक काळजी काय घ्यावी, नियमित आरोग्य तपासणीसुद्धा आणि समुपदेशन कशा पद्धतीने तुम्ही फिट राहणार या फिटनेसची तपासणीसुद्धा या अशा या केअर फॉर you या क्लिनिकमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर डॉक्टर शरद बिरादार यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की ते एक मधुमेह तज्ज्ञ आहेत, अतिदक्षता तज्ज्ञ आहेत, कन्सल्टंट आहेत आणि फिजिशियन आहेत. तर मधुमेह कशामुळे होतो, मधुमेहाची लक्षणे काय आहेत, थायरॉईड कशामुळे होतो, थायरॉईडची लक्षणे काय आहेत, उच्च रक्तदाब कशा पद्धतीने होतो, याविषयीचं जे मार्गदर्शन आहे ते आपल्यासोबत करणार आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने मधुमेह होतो आणि काय काळजी घ्यावी. चला तर मग बघूया. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. खरं तर एक वेगळ्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वांनाच आपल्या आयुष्यात गरज असते ती आरोग्याची. आरोग्य म्हटलं की सर्वांना थोडंसं टेन्शनही असतं आणि धाकधुकही असते आणि प्रत्येकजण काळजी घेतच असतो आपल्या आरोग्याची. आपल्यासोबत डॉक्टर आहेत, डॉक्टर शरद बिरादार सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने मधुमेह तज्ज्ञ आहेत ते आणि मधुमेह असेल, त्यानंतर फिजिशियन असेल, थायरॉईड असेल, याबद्दल अनेक शंका कुशंका असतात, अनेक मिथ्स असतात, ते आपण जाणून घेणार आहोत की मधुमेह कशामुळे होतो. कारण की मधुमेह हा रोजच्या जीवनातला प्रश्न आहे. आपण बघतो की प्रत्येकालाच मधुमेह असतो, त्याची काय काळजी घ्यावी लागते किंवा कशामुळे होतो, तर या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत डॉक्टरांकडनं. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
खरं तर पहिला प्रश्न असा आहे की मधुमेह म्हणजे काय असतं?
मधुमेह म्हणजे रक्तामधली शुगरची जी लेवल आहे ती मर्यादेपेक्षा जास्त वाढणं, त्याला मधुमेह असं म्हणतात. जर एखाद्या पेशंटचा उपाशीपोटीची जी शुगर आहे ती 100पेक्षा जास्त असेल किंवा जेवण केल्यानंतरची जी शुगर आहे ती 200पेक्षा जास्त असेल आणि HbA1c म्हणजे 3 महिन्याची रँडम शुगर असते, 3 महिन्याची ॲव्हरेज शुगर असते, जर HbA1cची व्हॅल्यू 6.5पेक्षा जास्त असेल तर त्या रुग्णांना आपण मधुमेह असं संबोधित करतो. बेसिकली मधुमेह हा जो आजार आहे ह्या आजाराची लक्षणं लवकर दिसत नाहीत. 90% लोकांमध्ये काहीच लक्षणं दिसत नाहीत. फक्त 10% लोकांमध्ये वारंवार लघवी होणं, जास्त भूक लागणं, जास्त तहान लागणं किंवा चालल्यानंतर दम लागणं, अचानक वजन कमी होणं, जखमा भरून न येणं, डोळ्याला दिसायला स्पष्ट न दिसणं, ह्या सर्व गोष्टी 10% लोकांमध्ये दिसून येतात. खूप जास्त शुगर झाल्याच्या नंतरच त्याचं लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. त्यामुळं मधुमेह आजार असा आहे की तो लवकर निदान करणं त्याचं खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळं त्याच्या होणारे जे कॉम्प्लिकेशन आहेत ते आपण टाळू शकतो.
निश्चितच. तर मधुमेह <clears throat> ज्या रुग्ण झालेले आहेत ती कंट्रोल करण्यासाठी किंवा ती नियंत्रणात आणण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय काय खाल्लं पाहिजे किंवा काय टाळलं पाहिजे?
मधुमेह रुग्णांनी सगळ्यात पहिले म्हणजे गोड खाणं बंद केलं पाहिजे. रोज त्यांनी 45 मिनटं चालणे केले पाहिजेत. त्याचबरोबर आजकालच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये स्ट्रेस म्हणजे ताणतणाव हा पण खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्यामुळं ताणतणावाचं व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच पुरेशी झोप लागणं म्हणजे 6 ते 8 तास व्यवस्थित झोप होणं पण खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर प्रोटीन्सचं इंटेक व्यवस्थित केलं पाहिजे, साखर पूर्णपणे बंद केली पाहिजे, भाताचं प्रमाण कमी केलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी केल्या तर आपण मधुमेहाचं व्यवस्थित व्यवस्थापन करू शकतो.
आता तुम्ही स्ट्रेसचा उल्लेख केला. अनेकांना स्ट्रेसमुळं हाय बीपी होती, लो बीपी होती, उच्च रक्तदाब असतो. तर हे उच्च रक्तदाब आणि कमी रक्तदाब हा काय प्रकार आहे?
नॉर्मल जो ब्लड प्रेशर असतो तो 120/80 वाढलं तर त्याला आपण उच्च रक्तदाब म्हणतो. आणि जर ब्लड प्रेशर नॉर्मल जे ब्लड प्रेशर आहे 120/80 त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर त्याला आपण कमी रक्तदाब म्हणतो.
तर रक्तदाब जे होतात तर याला काही फूड्स कारणीभूत असतात की रेग्युलर रुटीन असते की एखादं फूड वगैरे किंवा हे काय नेमकं कशामुळे होतं?
तर बेसिकली मधुमेह, रक्तदाब ह्या ज्या दोन आजार आहेत हे एकमेकासोबत चालणारे आजार आहेत. ज्यांना मधुमेह आहे, ज्यांच्या फॅमिलीमध्ये मधुमेह किंवा उच्च रक्तदाबाची हिस्ट्री आहे, आईवडिलांना हिस्ट्री आहे, त्यांना मधुमेह किंवा उच्च रक्तदाब होण्याची शक्यता जास्त असते. तर अशा रुग्णांनी पहिलेपासूनच हे आजार होऊच नये याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. उच्च रक्तदाबाचं मेन कारण जे आहे ते मीठ जास्त खाणं, सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे बसून काम करणं किंवा स्ट्रेस ही काही महत्त्वाचे घटक आहेत ज्यामुळे उच्च रक्तदाब होऊ शकतो. तर अशा रुग्णांनी नियमित व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे, मिठाचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी जर केल्या तर त्यांचा रक्तदाब नियंत्रित करण्यामध्ये मदत होऊ शकते.
निश्चितच. सर्वात जास्त अजून एक विषयावर चर्चा होत असते ती म्हणजे थायरॉईड. तर थायरॉईडची खूप भीती बाळगल्या जाते की थायरॉईडचं ऑपरेशन असतं, थायरॉईडच्या ग्रंथी वाढतात. नेमकं थायरॉईड म्हणजे काय आणि कशामुळे होतो हा आजार?
थायरॉईड ही आपल्या सगळ्यामध्ये एक ग्रंथी असते जी गळ्यामध्ये असते. तर या ग्रंथीचे जे हार्मोन्स आहेत त्या हार्मोन्सचं प्रमाण जर अपेक्षेपेक्षा जास्त असलं तर त्याला आपण हायपोथायरॉईड म्हणजे थायरॉईडचं फंक्शन कमी होणं किंवा हायपरथायरॉईड म्हणजे थायरॉईडचं फंक्शन जास्त होणं, हे दोन प्रकारचे आजार अशा व्यक्तींना होऊ शकतात. थायरॉईड हा मुख्यतः महिलांमध्ये आढळणारा आजार आहे, पण पुरुषांमध्येही हा आजार होऊ शकतो. तर बेसिकली हार्मोनचं बॅलन्स जर नियंत्रणापेक्षा जास्त किंवा कमी झालं तर अशा व्यक्तींना थायरॉईडचा आजार होऊ शकतो.
आता नुकतंच आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये केअर फॉर you या नावाने तुम्ही जे आपलं हॉस्पिटल चालू केलं आहे, तर यामागचा काय उद्देश आहे की कशा पद्धतीने तुम्ही सेवा देणार आहात किंवा काय नेमकं याच्यात काय काय सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये भेटतात?
केअर फॉर you clinic म्हणजे हा इथं आम्ही OPD चालू केलेली आहे. इथं 7 ते 8 प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर अवेलेबल असतील. या ठिकाणी आपण मधुमेह, थायरॉईड, रक्तदाब तसंच हृदयाचे आजार, मेंदूचे आजार, पोटाचे आजार ह्या सर्व आजारांची तपासणी करून त्याचं योग्य ते निदान करून त्यावर आपण उपचार करतो. आणि याचा मुख्य उद्देश म्हणजे बरेच रुग्ण जे असतात ते मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायला घाबरतात, त्यांना वाटतं की मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर लगेच ॲडमिट करून घेतात. तर त्यामुळं फक्त OPD आपण इथं चालू केलेली आहे, क्लिनिक चालू केलं आहे, ज्यामुळं आपल्याला पेशंटला कमी दरामध्ये योग्य त्या सेवा दिल्या जातील आणि त्यांचं आजारांचं निदान करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात येईल.
निश्चितच आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने हे एक हॉस्पिटल चालू झालेलं आहे, केअर फॉर you, म्हणजे तुमची काळजी घेणारं एक हॉस्पिटल. तर अनेक हॉस्पिटल आहे, सर्वजण आपापल्या पद्धतीने काम करत असतात. तर केअर फॉर you हे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर रुग्णांना काय काय सुविधा भेटतील आणि काय फायदा त्यांचा होणार आहे?
तर आमच्या क्लिनिकमध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयाचे आजार, थायरॉईडचे आजार, तसेच रक्तासंबंधित सर्व समस्या म्हणजे रक्त कमी होणं, ॲनिमिया वगैरे, तसंच व्हायरल इन्फेक्शन, ॲलर्जी, अस्थमा, तसेच फुफ्फुसांचं जे काही आजार आहेत, त्याचबरोबर ॲसिडिटी, संधिवात, कावीळ या सर्व गोष्टींवर आपण मार्गदर्शन करणार आहोत. तसेच प्रतिबंधात्मक तपासणी ज्या असतात, म्हणजे आजार होऊ नये त्यासाठी काय तपासण्या करायला पाहिजे, तर आणि त्याच्यासोबतच लहान मुलांचं व्हॅक्सिनेशन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण प्रौढ लोकांमध्ये म्हणजे ॲडल्टमध्ये काय व्हॅक्सिन महत्त्वाचे असतात ज्यामुळे त्यांना आजार होऊ नये त्यासाठी कोणते कोणते व्हॅक्सिन घेतले पाहिजेत त्याचं पण मार्गदर्शन आपण आपल्या इथं करणार आहोत.
निश्चितच खरंच खूप सुंदर पद्धतीने सरांनी मार्गदर्शन केलं की थायरॉईड म्हणजे काय असतं, मधुमेहाची काय लक्षणं असतात आणि त्याच पद्धतीने BP म्हणजे हाय BP, low BP कशामुळे होतो, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे. निश्चितच केअर फॉर you हे हॉस्पिटल आपल्या सर्वांसाठी एक जवळचं हक्काचं हॉस्पिटल असेल आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक रुग्ण चांगल्या पद्धतीने त्यांची जी हेल्थ आहे ती सुधारण्यासाठी प्रयत्न करतील. धन्यवाद sir.
Thank you so much. धन्यवाद. Thank you.